सुरेश धस यांच्या शिष्टाईनं लाँग मार्च थांबला, मात्र संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही आणि सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत थांबणार नाही, सचिन खरात यांचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राजकीय दबावामुळे कारवाई योग्य दिशेनं होत नाही, अंजली दमानिया यांचा आरोप. धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत तपासाला दिशा मिळणार नाही, दमानिया यांचं वक्तव्य. घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना बारावीची परीक्षा कशी देऊ, वैभवी देशमुखचा सवाल, तर संयम सुटत चाललाय, धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया. जोपर्यंत विष्णू चाटेचा मोबाईलचा सीडीआर तपासला जाणार नाही तोपर्यंत त्याचा गुन्ह्यामधला रोल समजू शकणार नाही, संदीप क्षीरसागर यांचा आरोप. पुण्यामध्ये वाल्मिकला कोणी ॲडमिट केलंय तेही तपासा, क्षीरसागर यांची मागणी. महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास एसआयटी सीआयडी मार्फत करावा, महादेव मुंडे यांच्या पत्नीची बीड पोलीस अधीक्षकांकडे मागणी. तीन दिवसांची पोलिसांना मुदत देणार आणि त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा. माझी बोलती बंद करण्यासाठी सरकारचं षडयंत्र, मेहुण्याला तडीपारीची नोटीस आल्यानंतर मनोज जरांगे यांचा हल्लाबोल. कुणाचे नातेवाईक आहेत हे बघून कारवाई होत नसते, मुख्यमंत्री फडणवीस यांचा जरांगे यांच्यावर पलटवार. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कापूस, सोयाबीन आणि तेलबिया उत्पादकांच्या बळकटीकरणासाठीच्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा संशय. योजनेशी संबंधित काही कागदपत्रांच्या अवलोकनाच्या नंतर घोटाळा करण्याचं नियोजन काही अधिकाऱ्यांच्या मनात अनेक महिन्यांपासूनच तयार होतं का, असाही संशय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज रायगडमध्ये अलिबागमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोकणातील प्रगतिशील शेतकऱ्यांसोबत. रत्नागिरीमध्ये ठाकरेंना धक्का, साळवी होणार शिंदे यांचे शिलेदार. विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजन साळवींनी भाजप प्रवेशाची चाचपणी सुरू केली. ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विलास चाळके यांचा मोठा गौप्यस्फोट.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.